लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता लक्ष्मी आणि श्रीनिवास अगदी वेगळ्याच रूपात, कडक रूपात आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांनी संतोषला कामं लावून त्याला आणि हरीशला वठणीवर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ते इतके निगरगट्ट आहेत आणि निर्लज्ज आहेत की त्यांना सुधरवायला अजून काहीसा वेळ जाणार आहे. परंतु हरीश आणि संतोषसुद्धा काही कमी नाही आहेत. ते सुद्धा आईबाबांना नमवण्यासाठी वेगवेगळे प्लॅनिंग्स करत आहेत. त्यातच आता लक्ष्मी आणि निवास गाडीमध्ये कुठेतरी गेलेले असतात. ते त्यांच्या दोन्ही सुनांना, आरतीला आणि विनाला सुद्धा सोबत घेऊन गेले असतात. याचं दुःख हरीशला आणि संतोषला खूप झालेलं असतं की आई बाबा आपण त्यांची सख्खी मुलं असूनसुद्धा आपल्याला अजिबात विश्वासात घेत नाही आहेत आणि काहीही सांगत नाही आहेत. आईबाबांकडे आता खूप पैसे आल्यामुळं त्यांना फार माज आलेला आहे असं संतोष हरीशला म्हणत असतो. त्यानंतर आता श्रीनिवासला एका महत्त्वाच्या कामासाठी जायचं असतं. सोबत तो लक्ष्मीला सुद्धा घेऊन चाललेला असतो आणि मग संतोष आईबाबांना विनंती करतो की बाबा, मला ड्रायव्हिंग येते तर मी तुम्हाला अगदी सुरक्षित घेऊन जाईन आणि तुम्ही माझ्यावर विश्वास तर टाकू शकता, मी तुमचा सख्खा मुलगा आहे. त्यानंतर आता गाडीमध्ये लक्ष्मी, श्रीनिवास आणि संतोष आपल्याला बसलेले दिसणार आहेत आणि संतोष मग कोणाला तरी फोन करून खूप मोठं संकट आणण्याचं प्लॅनिंग करत असतो. संतोषने आता गाडी कशाला तरी धडकवलेली असते आणि मग तो मोठ्या मोठ्याने रस्त्यावर भांडत उभा असतो. या अपघातामध्ये श्रीनिवास आणि लक्ष्मीवर एक खूप मोठं संकट आता येणार आहे आणि मग लक्ष्मी आणि श्रीनिवासचे जे काही पैसे आहेत त्या पैशांमध्ये त्या दोघांना फटका बसणार आहे. आणि हेच तर संतोषचं काम आहे की आईबाबांना कसंही करून आर्थिक संकटात अडकवायचं आहे, जेणेकरून ते पुन्हा आपल्या पायाशी लोळण घेतील आणि लाचार होऊन माझं सगळं ऐकतील. याच्यासाठी संतोषने हा खतरनाक असा प्लॅन केलेला असतो. त्यानंतर मंगल मात्र नाटकी रडत असते. मंगलला आता पर्याय सुचलेला आहे की आईबाबांची माफी मागायची आणि पुन्हा आईबाबांना आपल्या भावनिक पाशामध्ये अडकवायचं आहे. त्याप्रमाणे मंगल आईच्या गळ्यात पडून रडते, आई माझं चुकलं, मला माफ कर असं म्हणत आहे. पण श्रीनिवासला हे सगळं नाटक माहिती असतं म्हणून तो अजिबात मंगलला भाव देत नाही. काय संतोष कोणत्या संकटात अडकवेल?